ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.
सदलगा पश्चिम भाग विविध उद्योग संस्थेला सत्तेचाळीस पॉईंट एकोणसत्तर लाखाचा नफा, अरूण देसाई. सदलगा येथील सदलगा पश्चिम भाग विविध उद्योगगळ प्राथमिक ग्रामीण कृषी सहकारी संघ नियमित या संस्थेला मार्च दोन हजार पंचवीस अखेर सत्तेचाळीस पॉईंट एकोणसत्तर लाखाचा नफा झाल्याची माहिती संस्थेचे अध्यक्ष अरूण देसाई यांनी वार्षिक सर्वसाधारण सभेत दिली.
संस्थेची आर्थिक स्थिती सांगताना सेक्रेटरी सुपुत्र मरसक्के म्हणाले, मार्च दोन हजार पंचवीस अखेरचा अहवाल वर्षात एक हजार सातशे शहाण्णव सभासद आहेत. भागभांडवल एक कोटी त्र्याहत्तर लाख चौऱ्याऐंशी हजार दोनशे पंचवीस आहे. निधी पाच कोटी छत्तीस लाख चोवीस हजार सातशे एकसष्ट पूर्णांक बहात्तर आहे. ठेवी चौदा कोटी सहा लाख पस्तीस हजार तीनशे बारा आहे. शिल्लक एक कोटी त्रेचाळीस लाख बारा हजार तीनशे चव्वेचाळीस पूर्णांक पंचेचाळीस आहे. दोन कोटी अठ्ठेचाळीस लाख शहाण्णव हजार आठशे दहा इतकी गुंतवणूक केली आहे. निव्वळ लाभ सत्तेचाळीस लाख अठ्ठेचाळीस हजार नऊशे नव्वद पूर्णांक एकोणऐंशी इतका झाला आहे आणि ऑडिट अ वर्ग कायम राखला असल्याचं सांगितलं. बाळासाहेब पाटील, माणिक चंदगडे यांनी मनोगत व्यक्त केलं. स्वागत आणि प्रास्ताविक रोहन देसाई यांनी केलं. सूत्रसंचलन संस्थेचे सचिव शिवपुत्र मरचकी यांनी केलं. संदेश कोल्हापुरे यांनी आभार मानले. यावेळी उपाध्यक्ष सुरेश कुंभार, संचालक महेश हलपन्नावर, आनंद तारदाळे, गंगाधर हंसनाळे, अनंत दीक्षित, रोहन देसाई, सुभाष करंगळे, पद्मश्री पाटील, महादेवी अनुरे, सुरेश कोरे, ॲडव्होकेट रमेश देसाई, महेश देसाई, माणिक चनगडे, मुख्य सेक्रेटरी सुपुत्र मरसक्के, सभासद कर्मचारी वर्ग उपस्थित होते. महानकार्य न्यूजसाठी तात्यासाहेब कदम, सदलगा.